आज आपण करंजी बनवणार आहोत. तुम्ही बघू शकता एकदम क्रिस्पी अशी ही करंजी बनलेली आहे, एकदम खारीसारखी लागते. तर चला मग सुरुवात करूया आपण करंजी बनवायला. तर त्यासाठी मी इथं मैदा घेतलेला आहे, अडीच कप मी मैदा घेतलेला आहे. त्याच्यात चवीनुसार थोडंसं मीठ आणि आपल्याला ह्याच्यात आता मोहन घालायचं आहे. मोहन मी इथं चार चमचे घेतलेला आहे. ते एकदम आपल्याला गरम करून घ्यायचं आहे. थोडं थोडं आपण बाजूने हलवून मिक्स करून घेऊया. आपण एकदम मोहनमध्ये हात नाही घालायचा, ते जास्तच गरम असते. थोडंसं पीठ बाजूचं टाकून आपण ते हळूहळू मिक्स करून घेऊया. थंड झाल्यावर आपण दोन्ही हातांनी मोहन सगळ्या पिठाला लावून घेऊया. थोडं थोडं पाणी घालून आपण पीठ मळून घेऊया. आपल्याला हे पीठ जास्त कडक पण करायचं नाही आहे आणि जास्त नरम पण नाही आहे. तुम्ही बघू शकता असं आपल्याला पीठ करायचं आहे. इथं वल्ला कपडा लावून आपण ह्याला झाकून ठेवूया. तोपर्यंत आपण पीठ भिजेपर्यंत सारणाची तयारी करूया. मी इथं अडीच कप रवा घेतलेला आहे, दोन वाट्या खोबऱ्याचा किस घेतलेला आहे, दीड वाटी मी साखर बारीक करून घेतलेली आहे, एक चमचा वेलची पूड घेतलेली आहे आणि खसखस दीड चमचा घेतलेला आहे. तर आता आपल्याला रवा, खोबरं आणि खसखस भाजून घ्यायचे. त्यासाठी इथं मी कढई एक ठेवली आहे. आपल्याला हे कमी गॅसवर भाजायचं आहे. त्याच्यात मी खसखस टाकून भाजून घेते. खसखस भाजलेले आपण काढून घेऊया. आता खोबरं भाजूया. खोबरं पण आपल्याला कमी गॅसवरच भाजायचं आहे. मी इथं खोबरं जास्त लालसर करणार नाही आहे, तुमच्या आवडीप्रमाणे तुम्ही करू शकताय. इथं थोडंसं भाजलं की मी हे काढून घेणार आहे. आता आपल्या खोबऱ्याचा थोडा कलर चेंज झालेला आहे. मी आता हे खोबरं काढून घेते.
मी ते जास्त भाजलेलं नाही आहे खोबरं. खोबरं काढल्यानंतर त्याच कढईमध्ये आपण दोन चमचे तूप घालूया. कडक झालं तूप की त्यात आपण रवा टाकून भाजून घेऊया. रवा भाजायला आपल्याला वीस ते पंचवीस मिनटं लागतील. आपल्याला रवा एकदम तांबूस कलरचा होईपर्यंत भाजून घ्यायचा आहे. इथं आपण गॅस वाढवायचा नाही आहे, कमी गॅसवरच आपल्याला रवा भाजून घ्यायचा आहे. इथे थोडासा कलर चेंज झालेला आहे आता. अजून आपल्याला दहा ते पंधरा मिनटं रवा असाच कमी गॅसवर भाजून घ्यायचा आहे. रवा चांगला भाजला की सारणामध्ये कचकच लागत नाही. आपल्याला आता वीस पंचवीस मिनटं झालेली आहेत रवा भाजतोय त्याला. हा आपला भाजून झालेला आहे. आपण गॅस कमी बंद करून थोडा वेळ आपण तसंच हलवत राहूया, कारण गॅस कढई जाड असल्यामुळं गॅस बंद केला तरी तो खालच्या बाजूने जास्त भाजला जाईल. आपल्याला रवा थंड करून घ्यायचा आहे. एकदम नॉर्मली थंड झाल्यानंतर आपण त्याच्यात साखर घालूया. मी इथं मोठ्या बाउलमध्ये ट्रान्सफर केलं आहे, म्हणजे आपल्याला मिक्स करताना बरं पडेल. मी इथं साखर आणि खोबरं, खसखस, वेलची पावडर घातली. आता हे आपल्याला मिक्स करून घ्यायचं आहे सगळं सारणामध्ये. तुम्ही हे सगळं मिक्स केल्यानंतर टेस्ट करून बघा, जर साखरेची आवश्यकता असेल तर तुम्ही साखर ॲड करू शकता. हे आपलं सारण झालेलं आहे. इथं मी दोन चमचे तूप घेतलेलं आहे साठा बनवायला. तूप आपल्याला थोडंसं घट्टच घ्यायचं आहे. ह्याच्यात मी दोन चमचे कॉर्नफ्लॉवर टाकलेलं आहे. आपल्याला हे मिक्स करून घ्यायचं आहे. हे थोडंसं पातळ वाटतंय, त्यामुळे मी एक चमचा आणखी कॉर्नफ्लॉवर घालून मिक्स करून घेते. हे आपल्याला एक मिनिट तरी चांगलं फेटून घ्यायचं आहे. हे आपलं फेटून झालेलं आहे. आता इथं आपलं पीठ पण भिजलेलं आहे. हे आपल्याला थोडं मळून घ्यायचं आहे. मी वरून इथं दोन चमचे तेल सोडते आणि पीठ आपण चांगलं मळून घेऊया.
हे आपलं चांगलं भिजलेलं आहे पीठ. आता ह्याचे आपण गोळे करून घेऊया. तुम्ही एकदम सगळे एक करणार असाल तर एकत्रच सगळे गोळे करून ठेवा, नाहीतर अर्ध्याचे गोळे करून नंतर अर्ध करून घ्या. मी इथं सहा गोळे केलेले आहेत. आपण त्याला थोडंसं मैदा लावून लाटून घेऊया. आपल्याला ह्याच्या सगळ्या पातळ पोळ्या करून घ्यायच्या आहेत. आपल्याला ही पो पोळी पातळ एकदम लाटून घ्यायची आहे. आता ही आपण एका ताटावर टाकून घेऊया. आपण अशाच सगळ्या पोळ्या एक एक करून लाटून घेऊया. इथं ताटातच मी टाकते, हे आपलं चिकटणार नाहीये पिठामध्ये मोहन असल्यामुळं. तरी पण वाटलंच तर वरून थोडीशी पिठाची चिमट तुम्ही टाकू शकता किंवा सेपरेट सेपरेट पोळ्या ठेवल्या तरी चालेल. मी इथे एकातच ठेवलेत सगळ्या. आपण आता एक लास्टची पळपुटावरच ठेवून त्याला आपण आता साठा लावून घेऊया हाताने. आपल्याला सगळीकडं एकसारखा लावून घ्यायचा आहे. त्याच्यावर आपण हात फिरवून घेऊया व्यवस्थित. आपल्याला जास्त पण नाही लावायचा, एक पातळ लेयर लावायची आहे. आता आपण दुसरी पोळी त्याच्यावर ठेवणार आहोत. ती एकदम हळूहळू एका साईडने ठेवत जायचं, त्याच्यात हवा राहून द्यायची नाही आहे आपल्याला. सगळी पोळीवरून आपण व्यवस्थित हात फिरवून त्याच्यातील हवा बाहेर काढून घेऊया. अशाच आपल्याला सगळ्या पोळ्या एकावर एक ठेवून लावून घ्यायचे आहेत. आता आपण त्याचा रोल बनवून घेऊया. आपल्याला रोल पण एकदम हळूहळू दाबत दाबतच पुढं न्यायचा आहे. ह्याच्यात पण आपल्याला हवा राहून द्यायची नाही आहे. हा रोल मोठा होतोय, मी मधून कापून घेते. आपण ह्याचा आता एक चांगला रोल बनवून घेऊया फिरवून. आता ह्याचे आपल्याला पेढ्यासारखे छोटे छोटे तुकडे कट करून घेऊया आपण. हे कट केल्यानंतर आपल्याला हाताने गोल वगैरे काही करायचं नाहीये, आपल्याला आहे असाच घेऊन थोडंसं क्रॉस करून आपल्याला हे दाबून घ्यायचं आहे आणि असंच आपल्याला हे लाटायचं आहे. थोडंसं आपण क्रॉस करून हे दाबून घ्यायचं. त्याला आपण थोडं मैदा लावून पोळी करून घेऊया छोटी.
आपली झालेली आहे पोळी. ह्याच्यात आपण सारण आपल्या आवडीप्रमाणे कमी जास्त घालू शकता. इथं मी दीड चमचा घातलेला आहे. ह्याला बाजूने आपण पाणी लावून घेऊया, म्हणजे तेलामध्ये हे निसटणार नाही आहे सारण, हे चांगलं चिपकून बसेल. आपण वरून कोरून घेऊया कानावला, एक्स्ट्राचं पीठ काढून ठेवूया. हे एकदम पॅक झालेलं आहे. आता आपण असेच सगळे अशाच आपल्याला सगळ्या करंज्या करून घ्यायच्या आहेत. मी इथं अर्ध्या करंज्या केलेल्या आहेत. आता मी ह्या तळून घेणार आहे. इथं ओला कपडा आपल्याला तळेपर्यंत झाकून ठेवायचा आहे. त्याच्यावर तेल गरम झालं की आपण त्याच्यात सोडून घेऊया. आपल्याला इथं मीडियम गरम तेल करून घ्यायचं आहे, जास्त कडक पण घ्यायचं नाही आहे, नाहीतर टाकताच धूर येईल असं. आपल्याला मीडियमच तेल गरम करून घ्यायचं आहे. हे आपल्याला दोन्ही बाजूंनी छान कलर येईपर्यंत आपल्याला हे तळून घ्यायचं आहे. हळूवार आपण हे पलटी करून घेणार आहोत. हे आता कलर चेंज झालेला आहे याचा. हे आपलं झालेलं आहे. आपण हे काढून घेऊया. ह्याचं एक्स्ट्राचं तेल आपण काढून नितळून घेऊया ह्याच्यातून. अशाच आपल्याला सगळ्या करंज्या तळून घ्यायच्या आहेत. करंज्याचं तेल नितळून आपण एका बाउलमध्ये काढून ठेवूया. ह्या सगळ्या करंज्या आपल्याला अशाच तळून घ्यायच्या आहेत. ठेवताना पण ते आपण एकदम हळूवार ठेवणार आहोत. तुम्हाला माझी रेसिपी आवडली असल्यास लाईक, कमेंट आणि सबस्क्राईब करा.